नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आली आनंदाची बातमी. अखेर फिटमेंट फॅक्टर झाले निश्चित, तर पगारात होणार आता मोठी वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आता समोर आली आहे. सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार असून त्यासाठी आवश्यक त्या प्रक्रियाही आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. सुमारे एक पॉईंट दोन कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही एक मोठी दिलासादायक बातमी असणार आहे. सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी आता जोरदार तयारी केलेली आहे आणि त्यासाठी फिटमेंट फॅक्टरही निश्चित करण्यात आलेला आहे, जो कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करणार आहे. सरकारने दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर अंतिम केल्याची माहिती समोर येत आहे. जर फिटमेंट फॅक्टर हा लागू करण्यात आलाच तर किमान पगारात आता जवळपास तीन पट वाढ होणार आहे. म्हणजे सध्याचे अठराशे रुपयांचे किमान वेतन थेट एकावन्न हजार रुपयेपर्यंत वाढणार आहे. तर काही तज्ज्ञांच्या मते सरकार एक पॉईंट ब्याण्णव टक्के ते दोन पॉईंट शहाऐंशी टक्के या दरम्यान फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ निश्चित मानली जात आहे.